महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासनमान्य प्रलंबित मागण्या मान्य कराव्या यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास नऊ एप्रिल पासून तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा परिषदेसमोर तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. मागील दोन वर्षापासून लोकशाही मार्गाचा अवलंब करून विविध आंदोलनाच्या माध्यमातून कर्मचारी सतत पाठपुरावा करीत आहे. मात्र कोरड्या आश्वासनाशिवाय काहीच निष्पन्न झालेले नाही. सन दोन हजार अठरा साली लागू होणाऱ्या किमान वेतनाचा लाभ सन दोन हजार बावीस पर्यंत मिळाला नाही. दहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या किमान वेतनाची आर्थिक तरतूद राज्य शासनाकडून होताना दिसत नाही. परिणामी ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहे. शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
हजार वीसला महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना काढून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वेतनामध्ये सुधारणा केलेली आहे आणि त्या अधिसूचनेची अंमलबजावणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेली नाही आहे. अमरावती जिल्हा सुद्धा झालेली नाही आहे. आणि येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या किमान वेतनासाठी आर्थिक तरतूद करावी, तसेच राहणीमान भत्तासुद्धा शासनाने शंभर टक्के द्यावा आणि मिलिंद म्हैसकर समितीच्या अहवालानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेन्शनचा कायदा लागू करावा व अभय यावलकर समितीच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी देण्यात यावी, तसेच विम्याची सुद्धा अंमलबजावणी करावी. या व इतर मागण्यांना घेऊन ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आज राज्य महासंघाच्या आवाहनानुसार आंदोलन करीत आहे आणि येणाऱ्या बजेट अधिवेशनात शासनाने वेतनासाठी तरतूद न केल्यास येणाऱ्या नऊ एप्रिलपासून याहीपेक्षा जास्त तीव्र आंदोलन ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने कोल्हापूर येथे करण्यात येईल अशी निर्णय महासंघाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे.
तुमचं नाव?
संजय हाडके, जिल्हाध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ, अमरावती.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.